आज आपण बनवतोय गणपती बाप्पासाठी पनीर गुलकंद मोदक. अतिशय चविष्ट आणि करायला अतिशय सोपा. दोनशे ग्रॅम आपण रेडीमेड पनीर घेतलं आहे, शंभर ग्रॅम मिल्क पावडर आहे, तीस ग्रॅम पावडर शुगर आहे, जायफळ इलायची पावडर आहे आणि दहा ग्रॅम गुलकंद, थोडासा पिंक कलर मी यूज केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा रेडीमेड पनीर आहे. तुम्हाला जर पनीर घरी करता येत असेल तर तुम्ही ते सुद्धा यूज करू शकतात. दोनशे ग्रॅम पनीरला असे मी पीसेस केलेला आहे. आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये पनीर घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी मिल्क पावडर ॲड केलेली आहे, पावडर शुगर घेतलेली आहे तीस ग्रॅम. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही पन्नास ग्रॅम पावडर शुगर यूज करू शकतात. जायफळ इलायची पावडर टाकली आहे आणि मिक्सरला एकदम फाईन ग्राइंड केले. हार्डली तीस सेकंदामध्ये आपलं हे ग्राइंड होईल मस्तपैकी. पॅनमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये फक्त एक टेबलस्पून तूप टाकलेलं आहे. यासाठी आपल्याला हेवी बॉटम पॅन असणं खूप गरजेचं आहे. बघा बॅटर कसं झालं ते दाखवते. मस्त एकदम फाईन याची पेस्ट झालेली आहे. आता आपण पॅनला गॅसवरती ठेवूया. सगळ्यात पहिल्यांदा तूप आणि हे पनीरचं जे मिश्रण आहे त्याला व्यवस्थित मिक्स करूया आणि मगच गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. मंद आचेवरती कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागणार आहे आपल्याला हा गोळा होण्यासाठी. जिथपर्यंत थोडासा घट्ट गोळा होणार नाही तिथपर्यंत आपण ह्याला सतत असं परतत राहणार आहोत. हेवी बॉटम पॅन असणं खूप जास्त गरजेचं आहे, नाहीतर हे सगळं पॅनला खाली स्टिक होऊ शकतं. सुरुवातीला हे पातळ होईल कारण ह्याच्यामध्ये आपण साखर घातलेली आहे आणि हळूहळू हे जे मिश्रण आहे हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. मिश्रण घट्ट झाल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. तिथपर्यंत हे सतत आपल्याला असंच मिक्स करत राहणं खूप गरजेचं आहे. मंद आचेवरती मला पंधरा मिनटं लागली होती असं मिक्स करण्यासाठी, त्याच्यामुळे अजिबात घाई करू नका. सगळीकडून व्यवस्थित आपण त्याला मिक्स करत जाणार आहोत. बघा कसा मस्त गोळा झालेला आहे. पॅनला बघा आता अजिबात चिटकत नाही आहे. याने पॅनला चिकटणं सोडलेलं आहे आणि मस्तपैकी एक घट्ट याचा गोळा तयार झालेला आहे. खूप जास्त घट्ट पण नाही करायचं आहे, फक्त बघा पॅन सुटलं, बस झालं. आता ह्याच्यामध्ये थोडासा मी कलर ॲड केला होता, फक्त दोन ड्रॉप्स ॲड केले होते मी पिंक कलरचे. तुम्ही कुठलाही कलर ॲड करू शकतात. जर तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील तर तुम्ही या स्टेजला ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. कुठलाही रंग चालेल, नसेल स्किप केलं तरीसुद्धा चालेल. या स्टेजला मी गॅस बंद केलं होतं. सगळं व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण या मिश्रणाला एकदम कंप्लीट रूम टेम्परेचरवरती थंड करणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच आमच्या खाद्यजत्रेचे व्हिडिओ बघत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. अतिशय सोपा आणि चविष्ट हा गणपती बाप्पासाठी नैवेद्य आहे. नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे. पॅनमधून मी ह्याला एका प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेला आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. साधारणपणे एक अर्धा ते एक तास याला ठेवा तुम्ही थंड होण्यासाठी. घाई असेल फ्रीजमध्ये ठेवलं अर्धा तास तरीसुद्धा चालेल.
मी रूम टेम्परेचरवरती थंड केलं होतं. आता थोडंसं मिश्रण मी काढून घेतलं, म्हणजे हार्डली तीन ते चार टेबलस्पून, आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून गुलकंद टाकले. हे जे फिलिंग आहे हे आपल्याला मोदकच्या आतमध्ये मिश्रण भरायचं आहे. त्याच्यामुळे त्या फिलिंगमध्ये थोडंसं मी गुलकंद घातलं होतं आणि यालासुद्धा मी साईडला थंड होण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं ठेवून दिलं होतं. तर आपल्याकडे आता दोन प्रकारचे मिश्रण तयार झालेत, एक पनीरचं मिश्रण आणि दुसरं आहे ज्याच्यामध्ये आपण गुलकंद घातलं होतं. मोदक साचा थोडासा मी आता हे गुलकंद मोदक असल्यामुळे थोडेसे मी याच्यामध्ये रोज पेटल्स लावलेले आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकतात, पण ह्या गुलकंद मोदकला बाहेरून रोज पेटल्स खूप छान दिसतात. त्याच्यामुळे आपण असे रोज पेटल्स लावलेले तुपाचा हात घेऊन. पहिल्यांदा आपण हे जे मिश्रण आहे हे मोदक साच्यामध्ये टाकणार आहोत. जसं मी कायम सांगते, थोडंसं दाबून दाबून भरायचं आपल्याला. आणि हे जे आपण गुलकंदचं मिश्रण केलं होतं ते आपण त्याच्या आतमध्ये फिलिंग करणार आहोत. अतिशय सोपा आणि चविष्ट असा हा मोदकचा प्रकार आहे. यावर्षी गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी नक्की बनवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की आजचा हा नैवेद्य तुम्हाला कसा वाटला आहे. व्यवस्थित लावल्यानंतर खालून त्याला मी बंद केलेला आहे आणि हळूच आपण ह्याला ओपन करणार आहोत. तयार झालेला आपला पनीर गुलकंद मोदक खूप आकर्षक आणि चवीला अप्रतिम लागणारा असा हा मोदकचा प्रकार आहे. झटपट होतो, नक्की करा आणि तुमचे कमेंट सांगा.